गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट.
गुरुवर्य बाग जगताप, संस्थापक वंदनीय जयवंतराव बाबूराव जगताप उर्फ दादासाहेब, वंदनीय माईसाहेब यांचे सुपुत्र व द्वितीय चिरंजीव, भारत सरकार व महाराष्ट्र शासनाने जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित केलेले अभिनव कला महाविद्यालयाचे प्राचार्य व या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष व मूळ मालक माननीय जयप्रकाश जयवंतराव जगताप साहेब यांचा या ठिकाणी आज 78वा वाढदिवस जनता शिक्षण संस्थेच्या सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व शाखांचे आजी माजी प्राचार्य, सर्व शाखांचे उपप्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनी, आज सन्माननीय अध्यक्ष साहेबांना आपण या कौटुंबिक कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेला आहात. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, संस्थेचे माजी सचिव आदरणीय Bhujbal sir, Jangle sir, Jagdale sir, त्याचबरोबर ऋषितुल्य व्यक्तिमत्व जनता शिक्षण संस्थेच्या संस्थापक सदस्य कुटुंबीय असलेले आणि औंध गावचे प्रतिष्ठित असलेले सन्माननीय रानवडे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा भेट.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you.
ओहो,
Happy birthday to you.
आहा,
Happy birthday to Sunita. Happy
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं।
सोबतीनं तुझ्या आलं जग
आणि ती सेंचुरी करताना तुमचं सहकार्य हे सतत संस्थेला मिळो हीच सदिच्छा व्यक्त करतो. आपण आपलं काम प्रामाणिकपणे आणि आनंदाने आणि खऱ्या अर्थाने मन लावून केलं ना, तर जीवनामध्ये जो आनंद मिळतो तो कुठल्याही गोष्टीने मिळू शकत नाही, असं माझं मत आहे. आणि म्हणूनच सतत मी गेल्या जवळजवळ 66 पासून, जवळजवळ म्हणजे तुम्हाला सांगतो की 65 वर्ष झाली असतील. त्या 65 वर्षामध्ये अहोरात्र काम करणारा मी आहे हे मी सांगू इच्छितो. कारण मी काय काम केले शेजारी की पर्यटन विभाग छान चालतो असं माझं मत आहे. तर गृहमंत्री माझा छान आहे, त्यामुळे माझं पर्यटन खूप छान चाललेलं आहे आणि असं चालू राहणार आहे. संस्थेत सुरुवातीच्या काळात आम्ही ज्यावेळेस हिंडलो त्यावेळेस आणि त्यानंतर आत्ता हिंडतोय किंवा आत्ता आम्ही येतोय त्यावेळेस परिस्थिती खूपच छान आणि एक आनंदी वातावरण आणि विशेषतः तुम्हा सर्व शिक्षकांमध्ये आणि सहकाऱ्यांमध्ये आमच्या एक उत्साह दिसतोय. हा
जगण्याचं भान.
सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान, अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान. तेजोमय रूप तुझ जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचा लाभाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. तुझ्यामुळं माय बापा उघडल डोळा, विरुनिया गेलं भाव मनातल भोळा. रूप तुझ डोळ्यामंदी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुराला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
तुझे देख कर जग वाले पर, तुझे देख कर जग वाले पर यकीन नहीं क्यों कर होगा। तुझे देख कर जग वाले पर यकीन नहीं क्यों कर होगा। जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा। ओ आ, तुझे देखने को मैं क्या हर दर्पण तरसा करता है। तुझे देखने को मैं क्या हर दर्पण तरसा करता है। ज्यों तुलसी के बिरवा को हर आंगन तरसा करता है, हर आंगन तरसा करता है। अंग अंग तेरा रस की गंगा, ओहो ओहो ओहो।
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर कोणी, वाट चुकणार नाही जीवनभर कोणी. एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
अंग अंग तेरा रस की गंगा, रूप का वो सागर होगा। जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा।
गुरुर्विष्णु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु मंत्र आहे आगळा, मंत्र आहे आगळा, कौतुकाचा सोहळा, हा कौतुकाचा सोहळा.
राग रंग रस का संगम, आधार तू प्रेम कहानी का. राग रंग रस का संगम, आधार तू प्रेम कहानी का. मेरे प्यासे मन में यूं उतरी ज्यों रेत में झरना पानी का, ज्यों रेत में झरना पानी का.